सिंगापूर येथे विमानातून उतरल्यावर आपण ज्यावेळी विमानतळावर येतो त्यावेळी समोर इतकी स्वच्छता पाहून आपण थक्क होतो. इथे खाली गालिचे पसरलेले आहेत, सगळीकडे सूचना फलक आहेत आणि आपण विमानतळावर उतरल्यानंतर स्काय ट्रेनची देखील सोय आहे. आणि आपलं जे अरायवल गेट आहे ते जर दूर असेल तर आपल्याला चालण्यासाठी इथे सरकते रस्ते पण आहेत. तसेच ठिकठिकाणी वॉशरूमची सोय आहे आणि अतिशय झगमगाट असलेलं आणि अद्ययावत सुविधा असलेलं हे सिंगापूरचं विमानतळ आपण पाहत आहात. आम्ही आता विमानातून उतरून आम्ही आता इमिग्रेशनसाठी निघालेलो आहोत. तर असे झगमगाट असलेलं आणि अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं विमानतळ आपण सिंगापूरचं पाहत आहात. इथं हा जवळजवळ 6 टर्मिनल्स आहेत, त्यापैकी हे 2 नंबरचं टर्मिनल आहे. आणि आम्ही आता विमानातून उतरून आम्ही इमिग्रेशन करणार. इमिग्रेशन म्हणजे आपण ज्या देशात जातो त्या देशातील अथॉरिटीला आपल्याला या देशामध्ये येण्याची परवानगी आहे की नाही हे अधिकार असतात आणि आपण पासपोर्ट दाखवल्यानंतर आपल्याला त्या देशामध्ये प्रवेश करता येतो. सिंगापूर इथलं इमिग्रेशन तसं फार सोपं आहे, कारण आम्ही इमिग्रेशनसाठी इथं आम्हाला लाईनमध्ये सुद्धा उभा राहावं लागत नाही. आपला जो पासपोर्ट असतो तो पासपोर्ट फक्त आपण तिथं गेट असतं, त्या गेटमध्ये आपण आतमध्ये सरकवला की आपल्याला गेट उघडतं आणि ॲटोमॅटिक आपल्या पासपोर्टवर आपण सिंगापूरमध्ये आलेल्याची नोंद होते. इथे नोंद केल्यानंतर आपण बाहेर पडल्यानंतर आपलं जे लगेज आहे ते आपल्या कुठल्या बेल्टवर येणार हे आपल्याला विमानातून उतरतानाच सांगितलेलं असतं आणि त्यामुळं आपण त्या बेल्टच्या तिथं आपण जाऊन थांबलो की आपल्या ज्या बॅगा आहेत विमानात ठेवलेल्या त्या बॅगा अशा बेल्टवरून सरकत सरकत पुढे येतात. त्यातल्या आपण आपली बॅग ओळखून घ्यायची आणि आपण नंतर एक्झिटमधून बाहेर जायचं. तर इतक्या इथे चांगल्या सुविधा आहेत आणि कुठलाही गोंधळ नाही. कोणी नवीन जरी माणूस आला तरी तो अगदी सहजासहजी या विमानतळावरून आपल्या योग्य त्या ठिकाणी जाऊ शकेल. तर आता इथे 36 नंबरच्या बेल्टवर आमचं लगेज येणार होतं, म्हणून आम्ही 36 नंबरच्या बेल्टजवळ आलो. तिथे आम्हाला लगेज मिळाल्यानंतर आम्ही एक्झिटमधून बाहेर टॅक्सी करून आम्ही जाणार होतो. तर असं हे सिंगापूरचं जे अरायवल आहे हे अरायवलचं टर्मिनल आम्ही आपल्याला दाखवत आहोत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमचं VSK Paryatan channel नक्की शेअर करा आणि असेच विविध इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवर टाकत असतो ते पाहून नक्कीच आपल्याला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं वाटेल. आपण हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून आपण जर परदेशात कधी गेलो तर तिथल्या विमानतळ कसं असतं किंवा तिथल्या सुविधा काय असतात ते आपल्याला अगदी इझिली आमचे व्हिडिओ पाहून समजू शकेल. तर असं हा एक नमुना आहे, म्हणजे फक्त हे एक टर्मिनल आहे. असून असे इथं 5 ते 6 टर्मिनल्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. प्रत्येक टर्मिनलला विविधता आहे आणि ती टर्मिनल देखील कशा आहेत ते आम्ही आपल्याला आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. तर तोपर्यंत आपण आमचं हे यूट्यूबचं VSK Paryatan channel subscribe करा आणि आमचा हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.